Shivkranti news Jat. माऊली फाउंडेशन जत तर्फे स्वर्गीय किशोर कुमार नाईट झकास दिनकर पतंगे. आज 7 ऑगस्ट रोजी साईनगर येथील पतंगे यांच्या परिवर्तन हॉल क्रमांक 2मध्ये प्रसिद्ध गायक स्वर्गीय किशोर कुमार यांच्या जयंतीनिमित्त स्वर्गीय किशोर कुमार नाईट हा सदाबहार जुन्या हिंदी चित्रपटातील सुरेल आवाजामधील गाण्यांची मेहफिल घेण्यात आली. सदरचा कार्यक्रम हा माऊली फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर नितीन पतंगे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सप्तसूर मेलडी ग्रुप ऑफ जतचे संस्थापक श्री एम जगदीश उर्फ सहदेव माळी, गायक राजेंद्र आरळी यांच्या सहकार्याने हा कार्यक्रम घेण्यात आला. 1960 ते 1980च्या दरम्यान जुन्या हिंदी गाजलेल्या चित्रपटातील किशोर कुमारच्या आवाजामधील गाण्यांची मैफिल घेण्यात आली. या सदाबहार गीतांच्या मनोरंजनाचा कार्यक्रम अगदी नादखुळाच झाला. जवळपास 14 गायकांनी यामध्ये सहभाग घेऊन ही मैफिल चांगलीच गाजवली. या माऊली फाउंडेशनने समाजातील सर्व स्तरातील सर्वसामान्य जनतेला कोणता आनंद आहे, कशामध्ये सुख आहे, कशा प्रकारची प्रेरणा पाहिजे, कशा प्रकारची आवड आहे आणि सवड केव्हा काढली पाहिजे याचा सारासार विचार करून हे माऊली फाउंडेशन भविष्य काळामध्ये अनेक चांगले उपक्रम आपल्या सेवेसाठी घेऊन येत आहे, असे परखड मत या माऊली फाउंडेशनचे सचिव आणि अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळ भरारी पथक सदस्य श्री दिनकर पतंगे यांनी मांडले. प्रथम स्वर्गीय किशोर कुमार यांच्या प्रतिमेस हार घालून पूजन करण्यात आले आणि त्यानंतर ज्या ज्या गायकांना किशोर कुमारची हिट गाणी अत्यंत चांगल्या प्रकारे त्या गाण्यामध्ये रस घेऊन गायली गेली आणि या परिवर्तन हॉलमध्ये एक चांगले संगीतमय, चांगले सूरमय वातावरण तयार केले गेले. या सुरेल मैफिलमध्ये गायक सहदेव माळी, गायक राजेंद्र आरळी, गायक अविनाश वाघमारे, गायक सुचित्रा तेली, गायक मोहन माने पाटील, गायक जावीर सर, गायक प्रभाकर गायकवाड, गायक श्रीकांत सोनवणे, गायक भावी सर, नवीन गायक कलाकार अबरार शेख, गायक शिवाजी काळे सर, प्रकाश सोनार व इतर गाण्यांमध्ये रस घेणारा रसिक वर्ग, महिला वर्ग, प्रामुख्याने लायन्स क्लबच्या झोन चेअरमन सुरेखा पतंगे, शिवलीला सारवाडकर, सौ सुजाता पोद्दार.